कुठून निधी आणून किंवा काही करून अशा प्रकारे कामं करतोय आणि त्यामुळे लोकांचा एक विश्वास निर्माण झाला आहे की माणूस जर स्वतःकडे काही नसताना, कुठलं पद नसताना, कुठला राजकीय वर्चस्व नसताना एवढी जर कामं करत असेल तर त्याला आपण निवडून दिलं, जिल्हा परिषद पाठवलं तर कशा प्रकारे कामं करेल हा लोकांचा विश्वास.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी गुहागरमध्ये नेमकं काय होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. या ठिकाणी आमदार भास्कर शेठ जाधव यांनी पाहिलं तर या ठिकाणी अनेक ठिकाणी शिवसेना आणि मनसेची युती आपल्याला दिसून येते. आपल्याबरोबर प्रमोद गांधी आहेत जे शृंगारतळीमधून या ठिकाणी उभे आहेत जिल्हा परिषद. प्रमोदजी, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
एकंदरीत जिल्हा परिषद आपण उभे आहात, आमदारकीला पण होतात आणि आता जिल्हा परिषद कसं पाहताय?
सर्वप्रथम मी आमदार भास्कर जाधव यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथे जी निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. याची सुरुवात दोन तीन महिन्यापूर्वी झाली होती, जेव्हा मुंबईमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचं चिन्ह दिसत होतं. त्यामुळे आम्ही इकडे चर्चा केली आमदार भास्कर जाधव यांच्याबरोबर आणि त्यांनी त्याला सकारात्मक प्रति प्रतिसाद दिला. आणि इथे जेव्हा इकडचं आरक्षण जे ओबीसीमध्ये निघालं होतं, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही लढवत असाल तर तुम्हाला ही सीट मी सोडतो म्हणून. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर सहकाऱ्यांनी पण सांगितलं की आपण लढूया म्हणून, आणि मी इथे उमेदवारी लढण्यासाठी तयार झालो.
आपण आमदारकीला या ठिकाणी उभे होतात, आता जिल्हा परिषद वरून खाली येत आहे, काय सांगा?
कारण जेव्हा आमदारकी लढवली तेव्हा वरतून आदेश होता की तुम्हाला निवडणूक लढवायची आहे म्हणून लढवली. आणि खरं तर कुठलीही निवडणूक लढवायची म्हटलं तर खालून सुरुवात झाली पाहिजे होती. त्याप्रमाणे ही मला एक संधी मिळाली परत एकदा, कारण अनायासे की हा जिल्हा परिषद गट जो आहे ओबीसीमध्ये आला आणि मी ओबीसीमध्ये अस असल्यामुळे परत ती एक संधी चालू आली आणि आमदार भास्कर जाधव यांनी मला ती संधी दिली आहे, त्यामुळे परत एकदा मी हा निवडणूक रिंगणात उतरलो आहे.
तो निर्णय चुकीचा होता असं म्हणायचं आपण, म्हणजे तो
नाही, तो चुकीचा नव्हता, पण वरतून वरतून आदेश आल्यानंतर तो आपल्याला आदेश पाळावाच लागतो, त्यामुळे ते मी निवडणूक लढवली होती आणि त्याचा जो अनुभव आला तो अनुभव आता मला कामी येतोय.
म्हणजे त्यावेळी आपण जे फिरला होता ते आता कुठेतरी आपल्या कामी येते.
हो,
आपले जुने सहकारी होते वैभव खेडेकर सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत, बरेचसे सहकारी सोडून गेलेत आणि मनसे जिल्ह्यामध्ये थोडीफार दिसून येते, काय सांगा?
तुम्ही बघत असाल जरी वैभव खेडेकर गेले असतील तरी इथे कुठेही जे तळागाळातले जे आपले कार्यकर्ते आहेत ते कुठे हललेले नाहीत. तर तुम्ही शिवसेने बघाल की उबाठामध्ये जरी मोठमोठे लोक गेले असतील, आमदार खासदार जरी गेले असतील, ते तळागाळाचा जो कार्यकर्ता आहे तो पूर्णपणे जागेवरच आहे. आणि निवडणूक ही तळागाळाच्या कार्यकर्त्यावर आपल्या त्यांच्यावर ते लढवली जाते आणि त्यांच्या सर्व सहकार्याने ही निवडणूक पूर्ण लढवली जाते. ती ते पूर्ण सहकार्य अजूनपर्यंत आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे कुठले वरचे जरी लोक गेले असतील तरी एवढा त्यावर काय फरक पडत नाही.
आपल्यासमोर भाजपकडून राजेंद्र पवार उभे आहेत आणि त्यांच्या प्रचाराला उद्या वैभव खेडेकर पण येतील, कसं पाहताय?
ते होते ना, मग त्यांचा प्रचार वैभव खेडेकर तर आम्हाला काय फरक पडत नाही. ते त्यांचे त्यांच्या पक्षातले ते नेते आहेत, त्यामुळे त्यांचा ते प्रचार करू शकतात.
समोरच्या उमेदवाराकडे कसं पाहताय, राजेंद्र पवार किंवा अन्य?
नाही, राजेंद्र पवार पण आमचे मित्र आहेत, कोण कमी किंवा कोण जास्त नाही. प्रत्येक निवडणुकी ही प्रत्येक निवडणूक संघर्ष करावाच लागतो. मग कुठलीही निवडणूक पंचायत समिती असू दे, तुम्ही एकदा तुमच्या सोसायटीची निवडणूक जरी बोला तरी ती बात सिरियसलीच घ्यावीच लागते. त्यामुळे राजेंद्र पवार पण चांगले डॉक्टर आहेत, आमचे मित्र पण आहेत. त्यामुळे निवडणूक कोणाला इझी आहे असं काही नाही आहे. दोघांनी आम्ही आम्ही दोघंही प्रयत्न करतोय, त्याप्रमाणे ती निवडणूक आम्ही लढवतोय.
अं, मतदारांसमोर जाताना नेमके कोणकोणते प्रश्न येतात?
खूप सारे प्रश्न आहेत. आम्ही तुम्हाला माहिती आहे, गेली पाच सहा वर्ष मी इकडे सक्रिय आहे आणि वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मी कामं स्वतःहून करतोय, स्वतःच्या कुठून निधी आणून किंवा काही करून अशा प्रकारे कामं करतोय आणि त्यामुळे लोकांचा एक विश्वास निर्माण झाला आहे की माणूस जर स्वतःकडे काही नसताना, कुठला पद नसताना, कुठला राजकीय वर्धास नसताना एवढी जर कामं करत असेल तर त्याला आपण निवडून दिलं, जिल्हा परिषद पाठवलं तर कशा प्रकारे कामं करेल हा लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे सर्व जनसामान्यामध्ये चांगली प्रतिमा तयार झाली आणि लोकांमध्ये एक विश्वास आहे की हा माणूस पुढे आपलं जाऊन काम करू शकतो. हे आम्हाला पूर्णपणे प्रचार फेरी जाते वेळी आम्हाला सर्व दिसून येते. त्यामध्ये
मागील आठ वर्षामध्ये विकास झाला नाही असं म्हणायचं का?
नाही, विकास झाला होणार असं म्हणता येणार नाही, कारण आमदार भास्कर जाधव यांनी खूप ठिकाणी कामं केली आहेत. काही कामं असे असे आहेत ती अर्धवट राहिली आहेत, त्याच्यामध्ये जे सरकारी दरबारावरून जे फंड येतात त्यामुळे ती कामं अर्धवट ठरली आहेत. त्यामुळे असं म्हणता येणार की विकास झाला नाही असं म्हणता येणार नाही.
अनेक ठिकाणी सेना भाजपची ताकद दिसून येते. आपण बघतो मुंबई महानगरपालिका तुम्ही स्वतः बोला दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर तरी चांगल्या पद्धतीने आपल्या मताधिक्य मिळाले. पण आपण अनेक ठिकाणी बघतो मुंबई महानगरपालिका असो, चिपळूण नगरपालिका असो, या ठिकाणी सेना भाजपची ताकद दिसून येते. पण आपला निभाव कसा लागेल?
नाही, इथे ही जी निवडणूक आहे ना, जनशक्ती आणि धनशक्ती अशी निवडणूक आहे. कारण समोरची पार्टी धनशक्ती वापरून सर्व निवडणूक लढवत आहे आणि आमच्या पार्टी जनशक्ती आहे, तर जनशक्तीच्या जीवावरती आम्ही निवडणूक लढवणार आहे, जिंकून हा आमचा पूर्ण विश्वास आहे.
जनशक्ती वापर मोठ्या प्रमाणात होतो
असं लोक बोलतायत, चर्चा करतायत, लोक लोक बोलतायत, चर्चा तुमच्याच मीडियावाले न्यूजला दाखवतायत, पॅम्पलेट वाटतायत, पॅम्पलेटच्या आतमध्ये एनवलप आहे, एनवलपच्या आधी पैसे आहेत, न्यूजवाले दाखवा.
तुम्ही तुम्ही सांगताय ना, तुम्ही असं म्हणताय की
आम्ही तर शूटिंगला गेलो नव्हतो मग कुठेही.
ते ते मुंबईला घडलं,
मग तिथे जे घडलं ते इकडचे पण तुम तुम्हाला पण आव्हान करतो, इकडे पण ह्या गोष्टी घडतात, त्यावर तुमचा पण वॉच असला पाहिजे, तुम्ही पण हे अशी प्रकरणं बाहेर काढली पाहिजेत, हे तुम्हाला पण मी आव्हान करतो.
ते ते आम्ही मीडियामध्ये आम्ही नक्की करू. पण तुम्ही काय सांगाल की कधी आपण तुम्हाला कधी दिसलं का असं? तुम्ही आता स्पष्टपणे बोलताय, कारण ते मुंबईत घडलं ते कोकणामध्ये घडताना कमी प्रमाणात दिसून येतं. कारण जनशक्ती जर असेल, जनशक्ती आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे लोक काय विचार करतील हा हे काय सांगाल तुम्ही?
नाही, घडतं ना, सर्वच ठिकाणी घडतंय, जरी दिसत नसेल ना घडतंय, पण ते जसं तुम्हाला मुंबईला जसं घडलं किंवा मुंबईला जसं व्हिडिओ काढले अशा प्रकारे इकडे स्टिंग ऑपरेशन होत नाही तेवढंच आहे, पण होतं एवढं शंभर टक्के.
काय सांगाल एकंदरीत तर तुमचे विजन नेमकं काय? कारण इंजिन निशाणी आपली आहे आणि आपण बघतो या ठिकाणी आमदार भास्कर जाधव आपल्या पाठीशी आहेत. आता प्रचार सभा सुद्धा होतील, सुरू असतील. काय तुमचे विजन काय नेमकं?
विजन एकतर आम्ही तीन उमेदवार आहोत या शृंगारतळी जिल्हा परिषद गटामध्ये. मी स्वतः जिल्हा परिषद गट लढवत आहे, माझी निशाणी रेल्वे इंजिन आणि माझ्याबरोबर माझे दोन सहकारी आहेत. सरी शृंगारतळी पंचायत समिती गणामध्ये संजय पवार आहेत, त्यांची निशाणी मशाल आहे. आणि दुसरं तळवली पंचायत समिती गणामध्ये संदीप देशपांडे संदीप धनावडे आहेत, त्यांची निशाणी मशाल आहे. आम्ही तिघही जोरात काम करतोय आणि जे लोकांचे प्रश्न आहेत ते आम्ही ऐकून घेतोय आणि ते प्रश्न मार्गी ला आम्ही तिघही प्रश्न ते मार्गी कसे लागतील लवकरात लवकर त्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
रस्ते, पाकाड्या, पाणी योजना सगळेच करतात, पण प्रमोद गांधी म्हणून वेगळे लोकांची वेगळ्या अपेक्षा आहेत, कशा पूर्ण करणार?
नाही, खूप जसं शिक्षण आहे, शिक्षणामध्ये तुम्ही बघाल की गावागावामध्ये गेलात तर जिल्हा परिषद शाळाचे हालत कंडिशन तुम्ही बघ बघत असाल, बंद अवस्था आहे, त्याला कशी आपण संजीवनी देऊ शकतो त्या त्या आहे.
म्हणजे आज बंद बंद अवस्थेमध्ये
बाकी आरोग्य आरो आरोग्य आहे, क्रीडा आहे, मुलांना इथे शिक्षण शिक्षणासाठी जे वेगवेगळे कोर्सेस असले पाहिजे किंवा स्पर्धा परीक्षेचे ज्या गोष्टी गोष्टी ज्या गोष्टी करायला पाहिजेत, असे खूप सारे विषय आहेत, ते आम्ही त्या मार्गी लावण्याचा नक्की प्रयत्न करू.
आरोग्य, आपल्या निरामय हॉस्पिटल सुद्धा जो विषय चर्चेला गेला होता त्याच्यावर काय सांगाल?
निरामय हॉस्पिटल आहे, जे एवढं मोठं हॉस्पिटल आहे ते अजूनपर्यंत चालू होत नाही आहे. इथे अग्निशामक दल नाही आहे. इथे खूप वेळा शृंगारतळीमुळे खूप मोठी आग लागली होती. जेव्हा तुम्ही फायर ब्रिगेडला फोन करता तेव्हा एन्रॉनच्या इकडची एक फायर ब्रिगेड येते आणि सर्व काम करतो, पण पूर्णपणे जळून खाक झाली असतं. इथे खूप ठिकाणी आता मे महिन्याला की खूप ठिकाणी वणवे जातात, तिथे पण भरपूर लोकांचं नुकसान होतं त्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण कसं त्याला त्या हातभार ते कमी करण्यासाठी किंवा संपवण्यासाठी हातभार लावू शकतो, याच्यावरती भरपूर सारा अभ्यास करून त्यावर आम्ही काम करू.
अ, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, कोणत्या नेत्यांची सभा या ठिकाणी होणार आहेत का आपल्या मनसेच्या?
आमदार भास्कर जाधव यांची तर सभा होणारच आहे आणि जर काही गरज असेल तर आमचे नेते इकडे येऊन, आमचे अविनाश जाधव आहेत किंवा बाळा नांदगावकर आहेत, त्यांनी आम्हाला फोन केला होता की आमची जर गरज असेल इकडे यायची तर आम्ही येऊ, फक्त तुम्ही केव्हा आम्हाला कॉल करा म्हणून.
कोण नेते नेमके? शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना एवढंच सांगेन की तुम्ही एक असा उमेदवार निवडून द्या की ज्याला कुठल्याही राजकीय वारदस्त येत नाही आहे आणि जो माणूस तळमळीने काम करतोय कुठल्याही राजकीय वरदस्त नसताना, कुठल्याही फॅमिली राजकीय बॅकग्राऊंड नसताना एवढं जर काम करतोय तर अशा माणसाला तुम्ही निवडून द्या, एवढं त्यांनी जनतेला आवाहन करेन.
अ, हे होते प्रमोदजी गांधी. कॅमेरामॅन साई शिक्षण निसार शेख, NavaRashtra, CHIPLUN.